हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व गोड ताई, दादा, चिमुकला, आजी आजोबांचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळेजण कसे आहात? तर सगळेजण अगदी मस्त आणि मजेत असतील असे मी आशा व्यक्त करते. तर हा व्हिडिओ आहे माझ्या माहेरचा आणि माहेरी माझ्या गौरी गणपती सगळीकडे असतात. असं एकही घर नाही की त्यांच्या घरी गौरी आणि गणपती नाहीत, असं कोणतंच घर नाही, तर सगळीकडे असतात. हे आमच्या आईच्या घरचा टोल नाका आहे. मस्त गौरी विसर्जन केलं, मस्त 2-3 दिवस फुल एन्जॉय केला. आणि काल माझ्या मुलाचा समीक्षेचा बड्डे होता, तर आमचे फौजी म्हणले नाही की हा बड्डे समीक्षेचा आपल्या घरी करायचा, म्हणून ते मला न्यायला आले. तर मस्त मजा मस्ती करत आम्ही घरी चाललो होतं आणि त्याचे काही काही सरप्राईज होते, ते त्याला बघायचे होते. त्यामुळे त्याला एक वेगळीच हे झाली होती, ओढ लागली होती, घरी लवकर जायचं, लवकर जायचं. तर हा सांगोला पंढरपूर हायवे आहे. मी सांगोला तालुक्यात राहते आणि मी एक गावाकडची मुलगी आहे. तर आल्या आल्या खूप गोंधळ होता. मी माहेरी जाताना एक बॅग घेऊन गेले होते, येताना मात्र 3-4 बॅगा झालेल्या होत्या. म्हणजे हे घेऊन जा, ते घेऊन जा, सगळं दिलेलं असं भरपूर सामान होतं. मला त्याचा व्हिडिओ काढायचा होता, पण आमच्या समीक्षने इतका गोंधळ घातला होता, बापरे सांगू नका. ऑलरेडी घरात 2 सायकल असताना त्याला सायकल घ्यायची होती, त्याच्यामध्ये त्याने इतका गोंधळ घातला, मला काहीच करता आलं नाही. त्याला 2 तास मनवल्यानंतर कुठं तो शांत झाला. त्याला डेकोरेशनसाठी जे आणला होता पोस्टर तो दाखवला, त्याला ड्रेस आणलेला, बरंच काय काय त्याची सरप्राईज होती दाखवले, तो तिथं कुठंतरी शांत झाला. तर हे जो पाठीमागचा तो बड्डे सेलिब्रेशनचा पोस्टर दिसतो ना, हा मिशोवरून मी घेतलेला आहे. खूप स्वस्तात मस्त कमी बजेटमध्ये आणि डेकोरेशन खूप कमी वेळात होतं हे. तर फक्त 250 रुपयाला हा पोस्टर घेतला आहे. ही आहे पंखुडी, सक्षम, समीक्षा, आम्ही चौघांनी मिळून हे सेलिब्रेशन केलं आहे. कमी वेळेत कमी बजेटमध्ये. 6 तर वाजले होते आम्हाला. तिथून पुढे झाडू मारून बाहेर गेल्यानंतर तुम्हाला तर माहीत आहे घरात किती पसारा होतो, धूळ येते, हे ते भरपूर पसारा पडलेला होता. आणि ह्याला जे काही सरप्राईज भेटलं होतं ना, ते ऐकून तो इतका आनंद त्याला झाला होता. तो डान्स सोफ्यावरतीच करायला लागला. आम्ही त्याला म्हटलं शांत बस, शांत बस, तुला जे पाहिजे ते भेटलं आहे, तरी पण त्यानं काही ऐकलं नाही आमचं. तर अशी आमची कालची बड्डेची धावपळ गडबड होती. एवढं काही मस्त डेकोरेशन काही नव्हतं, पण जे केलं ते एकदम परफेक्ट होतं, कमी वेळेसाठी आणि कमी वेळेत. तर पुढे बघायला भेटेल आम्ही बड्डे कसा सेलिब्रेट वगैरे केला. तर ह्याचा काही गोंधळ काही थांबला नाही, पण म्हटलं चला आपली एक दिवस आरती राहिली होती गणपती बाप्पांची, तर त्यासाठी म्हटलं मोदक बनवून घ्यावेत. मोदक बनवले मी, पण झालं असं मला लेट एकतर झाला होता, 8:30चा टायमिंग दिलं होतं, 7 7:30 वाजले होत्या. पटकन कणिक वगैरे मळले, त्या काही क्लिपा घेतल्या नाहीत, घरात पसारा पडलेला होता.
पटकन कणिक वगैरे मळली आणि पहिलं सारण बनवून ठेवलेलं होतं, त्याचे मस्त असे मोदक बनवले. आणि आमच्यासमोर भाभी राहते, त्यांनी पण काल प्रसादासाठी पेढा घेऊन आलेल्या होत्या आणि त्यांनी नवीन गाडी पण घेतलेली होती. हे सगळे जे महिला मंडळ आहे आमच्या कॉलनीतलं आहे, राजमाता कॉलनीतलं महिला मंडळ आहे. आमच्यात असं आहे, कुणाचाही बड्डे असला ना आम्ही सगळे महिला मंडळ एकत्र जातो बड्डे करण्यासाठी. तर एक दिवस आरती झाली नसल्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त अशी आरती केली. आत्ता आम्ही 7-8 दिवस झालं आरती करतो गणपती बाप्पांची. तर आमचं समीक्षाचं एकच ध्येय असतं, आरती करायची म्हणली मम्मा मलाच आरती करायची, आरतीचं ताट मीच घेणार. त्यानं जेवढ्या सगळ्या आरत्या झाल्या की त्यानेच इतकं आवडीनं त्याला एवढी गणपती बाप्पांची बाळूमामाची आवड लागली ना, सवय लागून गेले की आरती मी घेणार, ताट मी घेणार. आम्ही 1-2 दिवस गेलो माहेरी काय, तर तो म्हणला मम्मा आपण गणपती बाप्पाला इथं ठेवून जाणार, त्यांची आरती कोण करणार? मी म्हणलं बाई ह्याला किती काळजी लागली म्हणलं. तर असं आमचं समीक्षा असतं, गोंधळ घातलं तर इतका गोंधळ घालतो, बोलायला लागले इतका छान बोलतो, सांगायलाच नको. तर अशी मस्त आम्ही सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पांची आरती वगैरे केली. हे सक्षमनं आमच्या पाठीमागून म्हणजे व्हिडिओ शूट केलेला आहे. तर कसं आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलं आहे हे नक्की सांगा मला. आणि तर मस्त म्हणलं चला छोटे छोटे व्हिडिओ, सक्षम थोडा कुठेतरी गेला होता, म्हणलं चला बड्डेचं म्हणजे जे आपण करतो ना त्याचं तर शूटिंग घेता नाही आलं, चला म्हणलं ह्या तरी छोट्या छोट्या क्लिपा घ्यावं. आणि झाला असं फौजींच्या लाडक्या मुलाचा बड्डे आणि फौजीच नाहीत आले आमचे, जरा थोडं दुकानात काम लागल्यामुळे लेट झाला. जो नाश्त्यासाठी वडापाव सांगितले ते जे काही साहित्य होते हे शॉपमध्ये होतं, त्यामुळे ह्यांची वाट बघावं लागली. हे आले गडबडीत, कसं तरी तयार झाले आणि बड्डे केला आम्ही. तर कारण ह्यांच्याशिवाय आम्ही बड्डे पण करू शकत नव्हतो. गुड्डूला काही थांबेना झाला होता, कधी बड्डे करायचा कधी, इतकी त्याची गडबड आणि कडकडपणा सुरू होता. तर कसं तरी त्याचे फोटो वगैरे काढले, थोडं थोडंसं कसं तरी म्हणवत असा आम्ही टाईम घालवला. तर हे सगळे आमच्या कॉलनीतले आहेत, मस्त असं सेलिब्रेशन केलं. आणि आमच्या वर्षातून दोनदा एक समीक्षेचा बड्डे असतो आणि सक्षमचा बड्डे असतो. आणि ते पण असं इतकं मोठे हायफाय नाही करत, पण त्यातल्या त्यात करतो आम्ही, छोटे का होईना सगळ्यांना बोलवून सेलिब्रेशन करतो. तेवढाच मुलांना आनंद झाला. मुलं मोठी झाली की बड्डे होतो करतो, तर मुलांना पण ते नकोसं असतं बड्डे करायचं, लहान आहेत तवर चला म्हणलं करून घ्यावं. मग इथं बड्डे वगैरे सगळं झालं, माझी मैत्रीण पण होती. आणि आपण एक मी अशी आहे, मला व्हिडिओ काढायला खूप आवडतं, फोटो काढायला इतके आवडते. मस्त मस्त थोडे थोडे फोटो वगैरे काढले, मस्त जेवण वगैरे केले. हे आहे आमचा नटखट बड्डे बॉय समीक्षा. तर फोटोमध्ये कधीच येत नाही, खूप म्हणजे वळवळ वळवळ करत असतो. तर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा आमचा बड्डेचा जो सेलिब्रेशन केलेला ब्लॉग कसा वाटला? तर हे मी थोडे थोडेसे माझ्या मैत्रीसोबत काढलेले फोटो तुमच्यासोबत शेअर केले. आणि मला फोटो तर खरंच म्हणजे इतके काढायला आवडतात की सांगायला नको. एवढे काय म्हणावसे काढायला टाईम नाही भेटला. तर चला, टाटा, बाय बाय.